श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमछेदका भास्करा पूर्वसाक्षी परात्परा भक्ता खरा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तप पर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामीं ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवतीही त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मना मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर, लढोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करती ब्राह्मण भोजने, तिथली बहु सालदाने याचकधने तृप्त केले. स्वामींची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती, जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा.
ऐशी याने काही न झाले, केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले, विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती, एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती. त्याच लागी विनंती करीती, बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. जवेन सर्वे वशाहा, चोळाप्पासी लागली आशा. त्याच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुरवचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.